जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या Aadiwasi Babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय सावरीचं दोडगाव आहे. तर बघू आज कवडा आपल्याला सावरीचं दोडगाव असता. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. हम्म बारीक आहे
हा वरती आहे बदे हात पुरत नाही ना आपला.
इकडं बघ, इकडं इकडं वरती भरायचा, पण तेवढे वर शकटा पुरणार नाही आपला. हा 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 पाड पाड.
हातात दे, हातात
बघू बघू ध्रुवा, बघू बघू बघू
वर दाखव आपले ध्रुवा दाखव.
हातात दे.
बघू ना दोडा.
हे बघ.
हा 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 मित्रांनो बघा, सावरीचं दोडं बघा असं लागतं कवळं कवळं.
चल माझे पण आणतो.
मित्रांनो, श्रीकांत फार इकडं चिचच्या झाडावर चढलाय दोडं पाडाय. या इथं आहे दोन तीन दोडा.
परत लय लांब गेला कुठं.
मला बघितलं नाही, एकच मला दिसलंय तिथं दोन. हा फार कॅच नाही जमला कॅच घ्यायला.
आता मला इथून काय दिसत नाही, थोडस मोल.
सावकाश सावकाश. मित्रांनो बघा, सावरीच्या झाडावर श्रीकांत चढलाय दोड काढाय आणि हाताना लय वर नको जाऊ, मोडाय बसलाय त्या. हा बारीकच आहे सावरीचं झाड आणि दोड आत्ताशी यायला लागला, आवड काय नाही.
तिथे होते
मित्रांनो इथं बघा लावऱ्या कशा दडल्या, तुम्हाला दिसत्या का नाही, मग जरा झूम करून दाखवतो. हे बघा चार लावऱ्या, हे बघा हे बघा, एक दोन तीन चार.
कुठे चौथी कुठे पण
सावली आ पळाला.
पाहिलं का?
हे इकडून बघा, ते तिकडून दिसता.
वर चढून पाडायला लागतं बरं का.
हे इकडं बघा, हे इकडून हे हिरव हिरव दिसत आहे. हे इकडा बघू, शेकाटा बराच मोठा आहे तसा.
जेवढे ना जेवढे खालून पाच जेवढे खालून
हे, काढायला
इकडे लांब असेल, लांब असेल इकडे. पहिला कसे किडे होते त्याला अजून लय बरं का.
हम्म हम्म
चल जा जा.
पडलं पडलं.
मठणले एक मठ तीन मठ.
हा मित्रांनो हा बघा, इथं आपल्याला आवड दोड मिळाला.
आम्ही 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 सापडून सापडून
हम्म
आता
ठेवली. खायचा पुरू
हे दोड कच्च खाता बर का, कवळं कवळं दोड आहे ना, असं कच्च खाल्लं तरी चालत आहे.
मुंगा पुरू.
हे लईच निभार रे.
मी घेऊन आले. ध्रुवा, तू वीरला दे.
एक दिवस आलो झालं काय मला म्हणतोय का?
हे बघा आमचं काम. वीर. पप्पा
हे बघा, हे असं कवळं दोड आहे ना, असं कच्चं खाल्लं तरी चालतं,
धर ध्रुवा, तुला पण एक सापडलं.
हो मला.
मस्त लागतं एकदम.
डॉक्टर मऊ आहे नवीन.
आणि आणि हे दोड्यांचे ना वाळू नये भाजी करता.
तू इथं थांब. ध्रुवा, तू तिथं थांब. तू इथं थांब. पकड. केळा केळा.
धर कॅच.
ओय, अ.
हम्म.
धर ए खायचं का
ध्रुव ये.
मित्रांनो बघा, या सावरीची फुला बघा कवडी भारी दिसता.
कॅच? त्या तोंड इकडे करतोय.
आता मोठा आहे हो का?
आता लय मोठा का डोक्यात पण नाही खायचा.
हा,
मग असं ए,
या सावरीची फुला आणि ह्या फुला फुलं येऊन गेली का मग हे दोड येता.
उई, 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 उई. कोणी खाल्लंय?
आता बरोबर पाहिलं थोडं बाबू तुझं पडला.
हम्म <laughs> हे पडला इकडे एक.
धरा. कसं आहे?
मित्रांनो आपल्याला भरपूर दोड गवसला.
थांब, मी पकडते, तू पाडशील पाणी मग असं धर.
हे बघा भरपूर दोड आपण पाडला, भाजीचा काम झालाय.
त्याचा केळासारखा शेप होता. बापरे, अख्खी बॅग भरली.
हे बघ केळाचं शेप.
हे घ्यायचं
भरा भरा.
वीर टाक.
हा हम्म.
चलो पकडो.
चलो उधर.
आवड पिशी बस दोड मिळाला. तर आता आपण निघालोय घरी आणि घरी गेल्यानंतर आपण आहे ना याची भाजी कशी बनवायची त्या दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग मित्रांनो आता निघतो घरी. या बघा इथं चांगली सावर फुललेली. मित्रांनो चला आता आपण आहे ना दोड्याची भाजी बनवणार आहे. तर पहिल्यांदा दोड आहे ना आपण धुवून घ्याव आणि त्याच्यानंतर चिरून घ्याव.
आहे बरं आता.
असं आहे ना, असं चिरून घ्याव सगळं दोड. दोडा आपण आहे ना बारीक बारीक असं चिरून घेतला बघा, आवडं घेतला दोडा आणि इकडे शेंगदाणा भाजून घेतला. ते आता आपल्याला बारीक जराशी कुटायचा आणि इकडं हे मसाला घेतला, इथं थोडी चीज घेतली.
मित्रांनो तेल तापलंय, आता आपण आहे ना देव भाजीला फोडणी. दोडा आता टाकला, चांगला हलवून घ्या आणि नंतर त्याच्यात थोडा कूट टाकू, थोडा वेळ झाकण ठेवू. हा शेंगदाण्याचा कूट टाकवला आपण, परत एकदा चांगलं हलवून घ्या आणि आता पाणी ओतू आणि पाणी ओतला का नंतर चीज टाकू थोडीशी. आणि आता चीज टाकू आणि चांगली उकळी येऊन द्या. मीठ राहिलं नाही का? हा मीठ टाकू. मित्रांनो भाजी आपली होत आली बरं का. अजून एक अजून थोडा वेळ ठेवू आणि नंतर गॅस बंद करू आणि नंतर घेऊ जेवाय. मित्रांनो बघा दोड्याची भाजी आपली झाली आहे आणि आता आपण घेणार आहे जेवाय. तर मित्रांनो जेवाय या, जेवाय बसले आता भाजी खायला. एक नंबर भाजी झाली. आणि तुमच्याकडे जर येतं वय हे दोडं तर नक्की करून बघा अशी भाजी आणि खाऊन बघा. काय हे रानातल्या ज्या भाज्या वर्षातून एकदाच येत्या, तर बिना औषधाच्या बिना काही फवारणीच्या असत्या भाज्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.